आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आपण पाहतोय की आज जीवनज्योत मेडिकल फाउंडेशन या ठिकाणी संपूर्ण आरोग्य तपासणी शिबिर आणि तसेच रक्त तपासणी शिबिराचं आयोजन शेख मुदस्तर अहमद इसाक माजी नगरसेवक यांच्या व बॉम्बे हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आलं होतं सर काय माहिती द्याल कशा पद्धतीने आज हा संपूर्ण जो शिबिर होता आरोग्य तपासणी शिबिर पार पाडला किती लोकांनी याच्यात सहभाग नोंदवला आणि यामागं काय प्रेरणा होती जवळपास दोनशे ते अडीचशे लोकांनी या शिबिराचा लाभ घेतला असून या हा शिबिर यशस्वीपणे पार पडलेला आहे या शिबिरामध्ये येथील डॉक्टर अशफाक पटेल डॉक्टर महावीश डॉक्टर अहादो डॉक्टर हसीना मुदस्र अशा डॉक्टरांनी सहभाग नोंदवला व तसेच नागरिकांनी उ उत्स्फूर्त प प्रतिसाद दिलेला आहे निश्चितच आपण पाहतोय की आ, हे जे काही आज आरोग्य शिबिर जीवनज्योत मेडिकल फाउंडेशन आणि तुमच्या वतीने जे आयोजित करण्यात आलं होतं याच्यामध्ये किती डॉक्टर सहभागी झाले होते आणि एकंदरीत काय फॅसिलिटीज लोकांना देण्यात आल्या चार ते पाच डॉक्टरांनी यामध्ये सहभाग नोंदवला आणि येथे नागरिकांना मोफत तपासणी तसेच नाग जे आलेले रुग्ण आहे त्यांचे मोफत रक्त तपासणी असे रक्त तपासणी की ते जे आपण बाजारात बाहेर करायला गेले तर दोन ते अडीच हजाराच्या वरती ज्या तपासण्याची फी लागतील असे महागड्या तपासण्या इथं मोफत करण्यात आल्या निश्चितच आपण पाहतोय की जीवनज्योत मेडिकल फाउंडेशन आणि शेख मुदर यांच्या वतीने आज जो काही शिबिर पार पडला याच्यामध्ये डॉक्टर पटेल सर आपल्या सोबत आहेत ते देखील यामध्ये सहभागी होते काय सांगाल आ, सर कसं पाहता या सगळ्या शिबिराकडे नमस्कार मी डॉक्टर अशपक पटेल कन्सल्टंट फिजिशियन आज हे जे शिबिर पाडण्यात आले यामध्ये खूप उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला पेशंटकडनं भेटलेला आहे आणि आम्ही पेशंटसाठी खूप मनापूर्वक पेशंटची सेवा केलेली आहे ज्यामध्ये पेशंटचं ब्लड प्रेशर तपासणी शुगर तपासणी आणि सर्व रक्त तपासणी हे सर्व आम्ही केलेल आहे यामध्ये निश्चितच खूप चांगल्या प्रकारे सर्वांनी मिळून काम केलेले आहे माझी नगरसेवक शेख सर अहमद आणि जीवन ज्योत फाउंडेशन यांनी हा कॅम्प ऑर्गनाईज केलेला होता तर जेणेकरून हे असे कॅम्प वारंवार होत राहावे आणि पेशंटला याचा लाभ होत राहावा अशी माझी इच्छा आहे आणि मला यामध्ये त्यांनी सहभागी केलं आणि माझ्याकडनं जी काही सेवा झाली त्याबद्दल मी खूप आनंदी आहे आणि मी त्यांचं धन्यवाद व्यक्त करतो की मला त्यांनी पुन्हा असं करायची प्रेरणा द्यावी आणि मला मोका द्यावा निश्चितच आपण पाहतोय की आज जीवनज्योत मेडिकल फाउंडेशन आणि माजी नगरसेवक शेख मुदस्सर अहमद इसाक यांच्या संयुक्त विद्यमाने मुकुंद नगर परिसरामध्ये आरोग्य तपासणी तसेच रक्त तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं था, यामध्ये जवळपास दोनशे ते अडीचशे नागरिकांनी सहभाग नोंदवला आणि उत्स्फूर्त असा प्रतिसाद या कॅम्पला दिलेला आहे त्याचबरोबर आपल्यासोबत डॉक्टर अहद आहेत त्यांच्यासोबत आपण बोलूयात डॉक्टर अहद कसं पाहताय सगळ्याकडे आज तुमचं जे फाउंडेशन आहे जीवनज्योत मेडिकल फाउंडेशन आणि शेख मुदस्तर अहमद यांच्या मध्ये आम्ही काय केलंय पूर्ण आरोग्य आणि दंत आणि प्लस ब्लड टेस्ट वगैरे सर्व आम्ही यातमध्ये पार पाडले या निमित्ताने आम्ही जितके पण सोशल सर्व्हिस आहे आमचा कॉज मेनली सोशल सर्व्हिसच आहे तर त्या हिशोबाने लोकांचं जितकं फायदा होत असेल तर त्यात मध्ये फायदा आहे निश्चितच आपण पाहतोय की डॉक्टर अहत म्हणतायत की एक सामाजिक भावनेतून हा आजचा जो संपूर्ण कार्यक्रम होता तो पार पाडलेला आहे तुम्हाला या शिबिराबद्दल काय वाटतं आणि जर तुम्ही मुकुंदनगर मध्ये राहत असाल तर तुम्ही या शिबिरामध्ये सहभागी झालेत का हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा थांबल